11 वर्षीय अल्पवयीन मुलीवर 50 वर्षीय नराधमाकडून अत्याचार, मानवतेला काळीमा फासणाऱ्या घटनेनं माणगाव तालुका पुन्हा हादरला. देशभरात अनेक ठिकाणी महिलांवर अत्याचाराच्या घटना सतत वाढत असल्याचं दररोज वेगवेगळ्या ठिकाणी घडत असलेल्या घटनेनं समोर येत आहे. जणू माणसाच्या वेशात काही अमानुष वृत्तीचे लोक राहत आहेत व त्यांच्याकडून मानवतेला काळीमा फासणाऱ्या नीच वृत्तीमुळे त्यांची मानसिकता समोर येईपर्यंत एखाद्या कुटुंबाची लाडकी लाडकी बहीण, मुलगी किंवा चिमुकली देखील अशा नराधमाच्या अत्याचाराची बळी पडलेली असते. अशीच मानवतेला काळीमा फासणारी घटना माणगाव तालुक्यात गोरेगाव पोलीस ठाणे हद्दीतील शिरवली येथील घडलेली आहे आणि ती उघडकीस आल्यामुळं संपूर्ण माणगाव तालुका हादरून गेला आहे. माणगाव तालुक्यातील गोरेगाव पोलीस ठाणे हद्दीतील शिरवली येथे राहणाऱ्या आरोपी मारुती सखाराम बाईट या लिंग पिसाटाने गावातील एका 11 वर्षीय मुलीला खाऊचं आमिष दाखवून आपल्या राहत्या घरात बोलवून तिच्यावर जबरदस्तीनं अतिप्रसंग केल्याची घटना मे महिन्यामध्ये घडली होती. या नराधमाकडून मुलीवर अतिप्रसंग केल्यामुळे या घटनेनं घाबरलेल्या पीडित मुलीनं अतिभयभीत झाल्यामुळं घरी कोणाला याविषयी बोलणं टाळलं. मात्र त्या नराधमानं पीडित मुलीसह केलेल्या अमानुष कृत्यामुळं मुलीला वेदना व्हायला लागल्या. त्यामुळे डॉक्टरकडे उपचारासाठी घेऊन जायच्या आईच्या आग्रहामुळं भयभीत मुलीने अखेर झालेल्या घटनेची माहिती आपल्या आईला दिली. त्यामुळे मुलीवर झालेल्या अतिप्रसंगाचा नीच प्रकार उघडकीस आला. तात्काळ आई व घरच्यांनी गोरेगाव पोलीस ठाण्यात धाव ठोकली व रितसर तक्रार नोंदवण्यात आली. सदरील घटनेची तक्रार पोलीस ठाणे अंमलदार LS Pawar यांनी दाखल करून वरिष्ठांना कळवत आरोपी मारुती सखाराम बाईट वय वर्ष 50 याला ताब्यात घेऊन या आरोपी विरोधात गुन्हा रजिस्टर नंबर 105/2024, भारतीय दंड संहिताचं कलम 376, 376(2) IJ, 376 अ ब यासह बालकांचं लैंगिक अत्याचारापासून संरक्षण अधिनियम 2012चं कलम 4, 6, 8 नुसार गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पुढील तपास उपविभागीय पोलीस अधिकारी सूर्यवंशी तसेच गोरेगाव पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक सुर्वे यांच्या मार्गदर्शनाखाली उपपोलीस निरीक्षक SN Raskar करतात. प्रतिनिधी रिजवान मुकादमसह bureau report, Tej Marathi news, Goregaon, Raigad.